भाजप कार्यकर्ता व भाजप आमदार संजय कुटे यांच्या वाहनचालक पंकज देशमुख मृत्यू प्रकरण माझ्या पतीला हत्येचे राजकीय व्यक्तीत हात सुनीता देशमुख यांचा आरोप सी आय डी चौकशीच्या मागणीसाठी जिल्ह्यातील सर्वपक्षीय शिष्टमंडळ जिल्हाधिकाऱ्यांना भेटला भेटला बुलढाणा जिल्ह्यातील जळगाजामोद येथील भाजप कार्यकर्ता व भाजपचे आमदार संजय कुटे यांच्या कार चालकाचा संशयास्पद मृत्यू गेल्या तीन मे रोजी झाला होता या प्रकरणात वेगळे वळण लागले असून पंकज देशमुख यांचा मृत्यू हा मृत्यू नसून घातपात असल्याचा त्यांचा पत्नीनं सुनीता देशमुख यांनी म्हटलं आहे त्यानुसार या सर्व प्रकरणाची सी आय डी चौकशी करण्याची मागणीही सुनीता देशमुख यांनी केली आहे या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्वपक्षीय शिष्टमंडळ जिल्हाधिकारी यांना भेटून सी आय डी चौकशीची मागणी केली आहे या शिष्टमंडळात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे काँग्रेसच्या प्रदेश सचिव स्वाती वाकेकर ठाकरे गटाच्या जयश्रीताई शेळके शरद पवार गटाचे प्रसन्नित पाटील व इतर मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते सुनीता देशमुख यांनी यावेळी माध्यमांशी बातचीत केली त्यांनी काय म्हटले आपणच ऐका आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे काय नेमकी मागणी माझी मागणी अशी आहे की माझ्या पतींचा जो तपास आहे तो डी करून झाला पाहिजे कारण की त्यांची जी जे आहे ते हत्याच झालेली आहे शंभर टक्के तर निपक्ष पद्धतीने त्यांचा जो तपास झाला पाहिजे गेल्या काही दिवसापूर्वीच हा तपास उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे देण्यात आलेला आहे काय नेमकं याच्यामध्ये अपडेट आहे सर एक महिना तर जो आहे तो तपास झालेलाच नाही कुठल्या प्रकारचा कारण की मी स्वतः जाऊन जे आहे तपासासाठी विनावण्या करून जे आहे ते केलेलं आहे आणि एक महिन्यापर्यंत हा तपास जो आहे तो स्थगितच होता त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारी जे डी वाय एस सी सर आहे सुधीर सर त्यांच्याकडे हा तपास केलेला आहे आणि त्यांना म्हणजे सुरुवातीपासून याच्यामध्ये गुंतागुंती आहे त्यांना पण हा तपास आहे तो करण्यासाठी प्रॉब्लेम झाला आहे त्याच्यामुळे मला जो तपास आहे सीआय कडूनच पाहिजे अशी माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे त्यांना विनंती आहे का किंवा तसं तुम्ही पोलिस अधिकाऱ्याला सांगितलं तसं मी सांगितलेलं आहे तो तपासाचा भाग आहे तपासा किती लोकांवर संशय तुम्ही व्यक्त केलेला मी दोन तीन जण नाव टाकलेली आहेत त्याच्यामध्ये तपासावरून पुढे त्यांना पोलिसांनी अटक केली आहे का नाही ही जी तुम्ही ज्या तीन चार व्यक्तींची नाव सह ती राजकीय आहेत ना आहेत त्याच्यामध्ये काही राजकीय आहेत काही त्याच्या वै नाहीत कशा कुठल्या वादातून हा ही हत्या झाली असावी तुम्हाला काय अंदाज यांची काही दिवसापूर्वी शेती घेतली होती त्या शेतीवर पण खूप जणांच्या नजरा होत्या म्हणजे अर्धी खरेदी झाली अर्धी राहिली त्याच्यातून पण काही वाद उत्पन्न झालेले होते ते पण आहे ठीक